आणि रॉड बघा कोणता आहे, तिन्ही rod Indra, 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 full on fire Indra.
सगळे मेन आज आणलेलं आहे. नाव बघू शकता, नावच काफी आहे, majorcraft indra. आणि तो हर्षदला लागलेला आहे.
इंद्रा बोलते, इंद्रा.
इंद्रा, इंद्रा. आणि इथं मस्त साईजची लागलेली आहे हर्षदला GT. आणि रॉड बघू शकता, इंद्रा मेजर क्राफ्ट. पब्लिक, ये देखो, ये देखो, असली असली.
असली असली. आणि हार्दिकला काहीतरी कॅच लागलेली आहे, बघू शकता. बघ, दाखव.
रॉड नीट पकड ना.
साईज दाखवतोय.
साईडला.
दाखव इंद्रा.
आ! खतरनाक.
आणि इथं प्रसाद दा वेट करत होता, त्या कॅच झालेली आहे.
हॅलो, आपण लोकेशन लपवत नाही, बघून घ्या लोकेशन तवसाळ. कोणी पण या, कधी पण या.